सुनबाई, आज श्वेताच्या मुलाच्या शाळेत पालकांची मीटिंग होती, त्यासाठी श्वेता मुलांच्या शाळेत आली होती, म्हणून मी तिला जेवणासाठी घरी बोलावलं आहे. म्हणून तू थोडं जास्तच जेवण बनव आणि हो, आज जेवणासोबत कढी बनव. तुला तर माहीतच आहे की तिला कढी किती आवडते. पद्माताई आपल्या गुडघ्याला तेल लावून मालिश करत म्हणाल्या. तेव्हा त्यांची सून तारा तोंड वाकडं करत म्हणाली, माझ्याकडे वेळ नाही आहे, मी माझ्या मैत्रिणींसोबत शॉपिंग करण्यासाठी जात आहे. दुपारच्या जेवणाचे तुम्हीच पहा. तेव्हा पद्माताई हैराण होऊन म्हणाल्या, सुनबाई, आता तर दुपारच्या जेवणासाठी भाजी कापत होतीस तू, तेव्हा तू सांगितलं नाहीस की तुला शॉपिंगला जायचं आहे. त्यावर तारा रागातच म्हणाली, तुम्ही सुद्धा मला सांगितलं नव्हते की आज ताई येणार आहेत. तुम्हाला काय वाटले होते की ऐनवेळी सांगितले तर सुनेला आपल्या नंदेची उठबस करावीच लागेल का? पण मी कोणाचीही कामवाली नाही. तुमची मुलगी येत आहे तर तुम्ही स्वतःच तिच्यासाठी जेवण बनवा. एवढं बोलून तारा किचनमध्ये गेली आणि बेसनाच्या पिठाचा डबा उचलून स्वतःच्या रूममध्ये घेऊन आली आणि तो डब्बा स्वतःच्या रूममध्ये लपवून ठेवला आणि विचित्र हसत आपला पर्स उचलून घराबाहेर पडली. पद्माताई शांतपणे आपल्या सुनेला जाताना पाहत होत्या, पण तिच्या अशा जाण्याने त्यांना वाईट वाटले होते. जेव्हा कधी त्यांची कोणती मुलगी माहेरी यायची तेव्हा प्रत्येक वेळी त्यांची सून वाईट तोंड करत असायची. कधी कधी तर पद्माताई आपल्या सुनेला ही गोष्ट सांगताना सुद्धा घाबरायच्या की माझी मुलगी घरी येणार आहे. पण सुनेच्या भीतीपोटी त्या आपल्या मुलींना भेटणं तर सोडू शकत नव्हत्या ना. पद्माताईंच्या तीनही मुलींचे लग्न त्या शहरातच झाले होते, त्यामुळे त्यांच्या मुलीचे जेव्हा मन व्हायचे तेव्हा त्या आपल्या आईला भेटण्यासाठी येत असायच्या. त्या काही तीन चार दिवसासाठी येत नसायच्या. त्या जेव्हा यायच्या तेव्हा एक दोन तास थांबून आपल्या आईला भेटून परत निघून जायच्या. एवढ्या कमी वेळ थांबून सुद्धा पद्माताईंच्या सुनेचे तोंड तिची कोणतीही नणंद आल्यावर पाहण्यासारखेच असायचे. त्यामुळे जास्त करून त्यांची सून कोणते ना कोणते काम काढून तेवढ्या वेळासाठी घरातून गायब होत असायची. शेवटी पद्माताई आपला गुडघे चोळत उठून उभ्या राहिल्या. हिवाळ्याच्या दिवसात पद्माताईंचे गुडघे जरा जास्तच दुखत असायचे, म्हणून सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसून त्या गुडघ्याला तेल लावून मालिश करत होत्या. पण आता सून घरातून बाहेर गेल्यावर पद्माताई किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी आपले हात साबणाने धुतले. त्यानंतर डाळ आणि तांदूळ काढून त्यांनी कुकर लावला. भाजी तर त्यांच्या सुनेने कापून ठेवली होती, त्यामुळे त्यांनी भाजीला फोडणी दिली. त्यानंतर कढी बनवण्यासाठी त्या बेसन शोधू लागल्या, परंतु किचनमध्ये त्यांना कुठेही बेसन मिळत नव्हता. त्या बेसन शोधतच होत्या तेवढ्यातच पाठीमागून श्वेता आली आणि तिने आपल्या आईला मिठी मारली. आपल्या मुलीला पाहिल्याबरोबर पद्माताईंच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले.
तेव्हा श्वेता इकडे तिकडे पाहत म्हणाली, आई वहिनी कुठे आहे आणि तू किचनमध्ये काय करत आहेस? तेव्हा पद्माताई आपल्या मुलीला समजावत म्हणाल्या, बाळा ते काय आहे ना, तुझ्या वहिनीला काही महत्वाचं काम होतं ना, त्यामुळे ती बाजारात गेली आहे. त्यामुळे मी विचार केला तू घरी येत आहेस, त्यामुळे माझ्या हाताने तुझ्या आवडीचं जेवण बनवून तुला खायला घालावे. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून श्वेता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अच्छा, याचा अर्थ कढी सुद्धा बनणार आहे. तेव्हा पद्माताई म्हणू लागल्या, हो बाळा, कढी सुद्धा बनणार आहे, पण ते काय आहे ना, बेसनाचा डब्बाच कुठे दिसत नाहीये. असं म्हणून पद्माताई पुन्हा बेसनाचा डब्बा शोधू लागल्या. खूप वेळ शोधल्यानंतर सुद्धा बेसनाचा डब्बा मिळाला नाही. तेव्हा श्वेता म्हणाली, जाऊ दे ना आई, का उगाच शोधाशोध करत आहेस? कढी तर मी पुन्हा कधी येईल तेव्हा खाईन. आता चल, तू बसून थोडा आराम कर. तुझे गुडघे दुखतात ना, इतर काही बनवायचं असेल तर ते मी बनवेल. आज तू माझ्या हातचं जेवण खाऊन बघ. श्वेताची मुले सुद्धा म्हणू लागली, चल ना आजी, आम्ही तुला गोष्ट सांगतो, आम्ही आज नवीन गोष्ट शिकलो आहोत. तेव्हा पद्माताई आपल्या नातवांचे हात पकडून हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसल्या. तेव्हा श्वेताची मुले आपल्या आजीबरोबर बोलू लागली. बोलता बोलता पद्माताईंनी टीव्ही चालू केला. टीव्ही चालू केल्याबरोबर मुले कार्टून पाहू लागली. तेव्हा पद्माताई उठून किचनमध्ये आल्या. त्यांनी पाहिले तर जेवण तयार झाले होते. श्वेता फक्त डाळीला फोडणी देणारच होती, तेवढ्यातच खूप साऱ्या शॉपिंगच्या बॅग हातात घेऊन तारा घरात पोहोचली. हॉलमध्ये श्वेताच्या मुलांना टीव्ही पाहताना बघितल्यावर तिला खूप राग आला, म्हणून तिने लगेचच रिमोट घेऊन टीव्ही बंद केला. तेव्हा मुले धावतच आपल्या आईकडे किचनमध्ये आली. तेव्हा तारा बडबड करू लागली की इथे कोणी टीव्ही पाहत नाही, तरीही विनाकारण टीव्ही का चालू ठेवला आहे? लाईट बिल जास्त आले तर कोण भरेल? श्वेताला सुद्धा आपल्या वहिनीचे असे बोलणे ऐकायला आले होते, परंतु तिने काहीच उत्तर दिले नाही. पण तिचा चेहरा मात्र नक्कीच उतरला होता. तर श्वेताच्या बाजूला उभ्या असणाऱ्या पद्माताई सुद्धा आपल्या मुलीसमोर लाजल्यासारख्या झाल्या होत्या. श्वेता काहीही बोलली नसली तरी तिच्या डोळ्यात अश्रू आले होते आणि ती विचार करू लागली की वहिनी आल्याबरोबर आपल्याला माहेर परके असल्यासारखे का वाटू लागले आहे? तसं पाहायला गेलं तर हे घर आता वहिनीचंच आहे, परंतु आम्ही लोक काय ह्या घरासाठी परके झालोत का? पण आपल्या आईसमोर ती काहीच बोलली नाही, कारण वहिनी बरोबर वाद घालून तिला आपल्या आईचं मन दुखवायचं नव्हतं. म्हणून ती लगेच म्हणाली, आई वहिनी आली आहे, चला आपण सर्वजण जेवण करून घेऊया. मग ती स्मितहास्य करत आपल्या वहिनीच्या रूममध्ये गेली. तेव्हा तारा सर्व शॉपिंगच्या बॅगा कपाटामध्ये ठेवत होती. आपल्या नंदेला आपल्या रूममध्ये पाहताच तारा रागातच म्हणाली, असं न विचारताच कोणाच्याही रूममध्ये यायचं नसतं, माझी सुद्धा काही प्रायव्हसी आहे, तुम्ही बाहेर जा, मी बाहेर येते. तेव्हा अगदी हळू आवाजात श्वेता म्हणाली, वहिनी जेवण तयार आहे, तुम्ही जेवायला चला, हे सांगण्यासाठीच मी आली होती. मुलांना खूप भूक लागली आहे ना? तेव्हा तारा वाकडं तोंड करत म्हणाली, तुम्ही लोक जेवून घ्या, मी बाहेरून खाऊन आली आहे, त्यामुळे मी थोडा थोड्या वेळाने जेवेन.
तेव्हा श्वेता नाराज होऊन तोंड पाडून तिथून परत आली आणि तिने सर्वांसाठी डायनिंग टेबलवर जेवण लावले. पण डायनिंग टेबलवर शांतता पसरली होती. काही वेळापूर्वी श्वेता आपल्या माहेरी आली होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, परंतु आपल्या वहिनीच्या अशा वागण्याने तिचा मूड खराब झाला होता. पद्माताईंना सुद्धा आपल्या मुलीसमोर स्वतःची लाज वाटू लागली होती. थोड्या वेळाने श्वेता तिथून जाण्यासाठी निघाली तेव्हा पद्माताई तिला म्हणाल्या, बाळा, सुनबाईचे बोलणे मनाला लावून घेऊ नकोस. तेव्हा श्वेता म्हणाली, आता काय वाईट वाटून घ्यायचे आई, जे आहे ते आहे, वाईट वाटून कुठे जायचं आहे. एवढं बोलून श्वेता आपल्या मुलांना घेऊन तिथून निघून गेली. तेव्हा पद्माताईंना खूपच वाईट वाटू लागले. त्या विचार करू लागल्या की आपण जिवंत असतानाच आपल्या मुलीची ही अवस्था आहे, मग आपण गेल्यानंतर माहित नाही काय होईल. आपल्या मुलीला सोडल्यानंतर पद्माताई घरात आल्या तेव्हा त्यांची सून रागातच त्यांच्या समोर आली आणि म्हणाली, तुमची मुलगी जेव्हाही इथे येते तेव्हा किती किती सारं राशन पाणी संपून जाते. आई, हे माझं घर आहे, कोणती धर्मशाळा नाही. ज्याचे मन करेल तेव्हा तो उठून इथे येतो. म्हातारपणात तुम्हाला कोणते कामधाम तर नाही, त्यामुळे जेव्हा मन करेल तेव्हा तुम्ही तुमच्या मुलींना इकडे बोलावून घेत असता. पण तुमच्या मुली आल्यानंतर किती खर्च होतो माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा पद्माताई दुःखी स्वरात म्हणाल्या, सुनबाई, माझ्या मुली मला इथे भेटण्यासाठी येतात तेव्हा एक वेळचं जेवण सुद्धा त्या इथे करू शकत नाहीत का? त्यांना वेगळे असे मी काय देता देते का? त्यांच्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा मी काहीच देत नाही, तरी सुद्धा तू असं का बोलत आहेस? याच शहरात त्या राहतात म्हणून त्यांचे येणे जाणे चालू असते. त्या येतात याचा अर्थ असा नाही की मी त्यांना काही ना काही देत असते. जर त्या दूरवर राहत असत्या आणि वर्षातून एक दोन वेळा येत असत्या तर त्यांना काहीतरी द्यावे लागले असते. तेव्हा तारा हातवारे करत म्हणाली, हा हा, पूर्ण घरच त्यांना लुटून द्या, त्यांना थोडीच कोणी थांबवलं आहे. जेव्हा पाहावं तेव्हा तिघीही इथे येत असतात, त्यामुळे माझेही काम वाढते. तेव्हा पद्माताई रडू लागल्या आणि विचार करू लागल्या की सुनबाई जर अशीच वागत राहिली तर माझ्या मुलींचं माहेर संपुष्टात येईल. मी जिवंत असतानाच माझ्या मुलींचे माहेर संपून जाईल. त्यांच्या डोळ्यातून आता अश्रू उघडत होते. तेव्हा त्यांची सून रागातच म्हणाली, आता तुम्ही तुमच्या मुलींना माहेरी कमी यायला सांगा आणि त्यांना त्यांच्या संसारात नीट लक्ष द्यायला सांगा. सुनबाईच्या अशा बोलण्याने पद्माताईंना खूपच वाईट वाटले होते. त्या विचार करत होत्या की माझ्या सुनेचे सुद्धा एक माहेर आहे आणि जर तिच्या माहेरच्या लोकांनी तिला माहेरी येण्याची मनाई केली तर तिला किती वाईट वाटेल. परंतु हिला माझ्या मुलीचं मन समजतच नाही. त्यांचे सुद्धा माहेरी येण्याचे मन करते. आता त्यांचे बाबा या जगात नाही आहेत, मी एकटीच राहिली आहे, म्हणून त्या अधूनमधून मला भेटण्यासाठी येतात. कारण त्यांना सुद्धा भीती असेलच ना की आता आपल्या आईचं वय झालं आहे, त्यामुळे ती सुद्धा कधी ना कधी आपल्याला सोडून जाईल. म्हणून जोपर्यंत आपली आई आहे तोपर्यंत मुली आईला भेटण्यासाठी येणारच ना, असा विचार करून पद्माताई आपल्या रूममध्ये गेल्या आणि जोरजोरात रडू लागल्या.
परंतु त्यांच्या सुनेला त्यांच्या रडण्याने काहीच फरक पडत नव्हता. एक महिन्यानंतर तारा आणि अनिलच्या लग्नाचा वाढदिवस होता. पण ताराने कोणालाच बोलावले नव्हते. परंतु तिच्या तिन्ही नंदा तिला सरप्राईज देण्यासाठी त्याच्यासाठी केक आणि गिफ्ट वगैरे घेऊन सकाळीच घरी आल्या होत्या. पण त्या दिवशी ताराने आपल्या नवऱ्याबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला होता. पण अचानक तिच्या तीनही नंदा घरी आल्या. त्यामुळे आपल्या नवऱ्यासमोर तारा काहीच बोलू शकली नाही. अनिल म्हणाला, तारा, माझ्या बहिणींसाठी चहा नाश्त्याची तयारी कर, त्यानंतर आपण फिरायला जाऊया. आता ताराला हे दिसत नव्हते की तिच्या नंदा किती सारे गिफ्ट घेऊन आल्या आहेत. तिला तर फक्त हेच दिसत होतं की आजच्या दिवशी तिला तिच्या नंदां नंदांचा पाहुणचार करावा लागत आहे. खरं तर तिच्या तीनही नंदा किचनमध्ये जाऊन तिची मदत करत होत्या. परंतु तरीही ताराला खूप राग आला होता. थोड्याच वेळात ताराच्या लक्षात आले की तिच्या गळ्यामध्ये तो हिऱ्याचा हार नाही जो तिने सकाळी घातला होता. म्हणून तिने लगेचच घरात आरडाओरडा चालू केला की तो माझा हिऱ्याचा हार कुठे गेला जो मी माझ्या मैत्रिणींकडून मागून आणला होता, कारण तो हार घालून मलाच फिरायला जायचे होते आणि चांगले चांगले फोटो काढायचे होते. तेव्हा तिची मोठी नणंद हैराण होत म्हणाली, वहिनी, तुला दुसऱ्या कोणाचा हार मागून घालण्याची काय गरज होती? तेव्हा तारा रागातच म्हणाली, तुमच्या भावाचा पगार एवढा जास्त नाही की मी असली हिरे असणारा हार खरेदी करून घालू शकेन आणि वरून घरात प्रत्येक वेळी कोणी ना कोणी येत असतं, त्यांचा पाहुणचार करण्यासाठी सुद्धा खूप खर्च होतो, मग माझ्यासाठी काही शिल्लक राहत नाही. असं बोलून तारा हॉलमध्ये सर्वत्र हार शोधू लागली. अनिल सुद्धा तिची मदत करत होता आणि आता हळूहळू सर्व लोक हार शोधण्याचा प्रयत्न करत होते. हॉलमध्ये कुठे हार सापडला नाही, त्यामुळे तारा रडतच तिच्या रूममध्ये गेली आणि हार शोधू लागली. तिच्या रूममध्ये सुद्धा हार मिळाला नाही. तेव्हा ती अनिलला म्हणाली, असे वाटते की तुझ्या बहिणींनीच मिळून माझा हार चोरला आहे. आपल्याला त्यांच्या पर्स तपासाव्या लागतील. आपल्या बायकोचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अनिल एकदम स्तब्ध झाला आणि म्हणाला, माझ्या बहिणी कधीच तुझा हार चोरणार नाहीत. अगं त्याच तुझा हार शोधण्यासाठी तुला मदत करत आहेत ना. तेव्हा तारा अजूनच रडू लागली आणि म्हणू लागली की नाही, तुमच्या बहिणीनेच माझा हार चोरला आहे आणि घरात बाहेरचे अजून कोणी थोडीच आले आहेत होते. एवढं बोलून ती जोर जोरात रडू लागली होती. तेवढ्यातच अनिलच्या तीनही बहिणी ताराच्या रूममध्ये आल्या आणि ताराला म्हणाल्या, वहिनी, तो हार कितीचा होता? आम्ही तिघी एक काम करतो, आम्ही सर्वजणी मिळून थोडे थोडे पैसे काढून तसाच हार खरेदी करतो आणि तुझ्या मैत्रिणीला तो हार परत करतो. पण तू रडू नकोस आणि चिंताही करू नकोस. आणि जर का घरातच कुठे तो हार पडला असेल तर तो आज ना उद्या नक्कीच मिळेल, पण नाहीच मिळाला तर आम्ही हा उपाय शोधला आहे. असे ऐकल्याबरोबर ताराचे रडणे थांबले होते. ती हैराण होऊन आपल्या नंदांकडे पाहत म्हणाली, तुम्ही हे काय बोलत आहात? तेव्हा श्वेता म्हणाली, अगं वहिनी, अशा अडचणीमध्ये आम्ही तुला एकटीला थोडीच सोडणार. आपण सर्वजणी मिळून त्याच्यावर तोडगा काढूया.
पण अगोदर तू डोकं शांत ठेवून हार शोधण्याचा प्रयत्न तर कर. अशा प्रकारे रडून काय होणार आहे? तारा आता स्वतःच्याच बोलण्याने लाजल्यासारखी झाली होती, कारण थोड्या वेळापूर्वी तिने आपल्या नंदांवर चोरीचा आरोप केला होता की त्यांनीच माझा हार चोरला असेल, परंतु त्या स्वतःच तो हार खरेदी करण्याविषयी बोलत होत्या. त्यामुळे आता तारा अनिलच्या नजरेला नजर सुद्धा मिळवू शकत नव्हती. अनिल म्हणू लागला की तू लगेचच आशा सोडून देतेस. थोडं डोकं शांत ठेवून आरामात तो हार शोधलास तर तो हार नक्कीच मिळेल, कारण तू हार घालून कुठेही बाहेर गेली नाहीस आणि घरात सुद्धा दुसरे कोणीही आले नाही. याचा अर्थ तो हार घरातच कुठेतरी पडला असेल. असं बोलून अनिल पुन्हा एकदा हार शोधू लागला. मग तो ताराच्या कपाटातील कपडे बाहेर काढू लागला. जेव्हा अनिलने ताराने सकाळी नेसलेली साडी कपाटातून बाहेर काढली तेव्हा त्या साडीतून तो हार खाली पडला. तो हार पाहताच तारा एकदम दचकली आणि म्हणाली, अरे यार, हात हार तर इथेच होता. तेव्हा तिला आठवलं की जेव्हा तिच्या नंदा सकाळी घरी आल्या तेव्हा तिने बाहेर फिरायला जाण्यासाठी चांगली साडी नेसली होती, पण आपल्या नंदांना पाहून तिने रागातच नवीन साडी सोडून जुनी साडी नेसली आणि ती किचनमध्ये गेली होती, कारण तिला त्यांच्यासाठी नाश्ता बनवायचा होता. त्याच दरम्यान तिने हार सुद्धा त्या नवीन साडीतच काढून ठेवला होता, पण आता ती स्वतःच ती गोष्ट विसरून गेली होती. आता तिची छोटी नणंद म्हणू लागली, पाहिलंस वहिनी, हार मिळाला की नाही? तू विनाकारण टेन्शन घेत होतीस. तर मधली नणंद म्हणाली, वहिनी आता तरी चेहऱ्यावर हास्य आण, आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, चला या गोष्टीवर तुझं तोंड गोड करूया. असं म्हणत तिने लगेचच आणलेली मिठाई आपल्या वहिनीला भरवली. ताराला आज आपल्या चुकीची जाणीव झाली होती की ती विनाकारण आपल्या नंदांवर चिडत असायची, पण तिच्या नंदा किती चांगल्या होत्या, ज्यांना आपल्या वहिनीकडून चांगली वागणूक मिळत नव्हती, तरी सुद्धा तिच्या कठीण प्रसंगात त्या तिची मदत करण्यासाठी तयार झाल्या होत्या. तारा आता त्या तिघींनाही मिठी मारत म्हणू लागली, सॉरी ताई, मी नेहमीच तुमचा अपमान करत आली, तरी सुद्धा माझ्या अडचणीच्या वेळी तुम्ही मला मदत करण्यासाठी तयार झालात. मी आता तुम्हाला शब्द देते की यापुढे मी तुमच्याबरोबर कधीच वाईट वागणार नाही. ताराच्या डोळ्यातून आता पश्चातापाचे अश्रू निघत होते, त्यामुळे तिच्या तीनही नंदांनी तिला माफ केले. तर इकडे अनिल आणि पद्माताईंनी सुद्धा सुटकेचा निश्वास टाकला होता की चला, कोणत्या कारणाने का होईना सुनेला तिच्या चुकीच्या वागण्याची जाणीव झाली आहे. हे होणे कुटुंबासाठी खूप महत्वाचे होते आणि शेवटी आज ते झाले होते. तर मित्र आणि मैत्रिणींना, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.